नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे आणि आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहेत. तर बघा मित्रांनो, गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त राशन कार्ड धारकांना या वस्तू दिल्या जाणार आहे. तर या वस्तू कोणकोणत्या आहेत व कोणाकोणाला दिल्या जाणार आहे व केव्हा दिल्या जाणार आहे याची सविस्तर माहिती बघण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि तसेच मित्रांनो, हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही माझ्या या Manoj khode tech marathi चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, येथे काय सांगितले आहे. राज्यात गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सणानिमित्त आनंदाचा शिधा वितरणाचा निर्णय. या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील APL केसरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना प्रत्येकी 1 किलो या परिमाणात रवा, चना डाळ, साखर व 1 लिटर या परिमाणात सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेल्या आनंदाचा शिधा वितरित करण्यात येणार. तर मित्रांनो, येथे सांगितले आहे की छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केसरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना ह्या वस्तू मिळणार आहेत. राज्यातील सुमारे 25 लक्ष अंत्योदय अन्न योजना, 1.37 कोटी प्राधान्य कुटुंब व 7.5 लक्ष शेतकरी योजनेतील शिधापत्रिका धारक अशा सुमारे 1.69 कोटी शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा देण्यात येईल. तर बघा मित्रांनो, येथे असे सांगितले आहे की राज्यातील सुमारे 25 लक्ष अंत्योदय अन्न योजना, 1.37 कोटी प्राधान्य कुटुंब व 7.5 लक्ष शेतकरी योजनेतील शिधापत्रिका धारक अशा सुमारे 1.69 कोटी शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा देण्यात येईल. तर बघा मित्रांनो, हा आनंदाचा शिधा कोणाकोणाला मिळणार आहे? तर याच्या आधी ज्यांना ज्यांना या आनंदाचा शिधा मिळालेला आहे त्यांना ह्या आनंदाचा शिधा मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या निर्णयामध्ये सांगितले आहे आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.